येत्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत रखडलेल्या वसंतदादा पाटील स्मारकाचं काम पूर्ण होणार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या रखडलेल्या पुतळा आणि स्मारकाच्या कामाची चंद्रकांत पाटील यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. येत्या फेब्रुवारी महिन्याअखेर पुतळ्याचं काम पूर्ण करून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होईल अशी घोषणा यावेळेस पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटलांकडून करण्यात आली आहे. या कामासाठी आठ कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आल्याचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि यावेळेस भाजपच्या नेत्या जयश्रीताई पाटील, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, जिल्हाधिकारी उपस्थित होते. गेल्या दहा वर्षांपासून SANGLI शहरातल्या स्टेशन चौक येथील वसंतदादा पुतळा आणि स्मारकाचं काम रखडलेलं आहे.
बऱ्याच वर्षां हां बोल.
स्वर्गीय वसंतदादांचं एक अतिशय भव्य स्मारक व्हावं असा निर्णय होऊन दोन हजार एक सालीच एक कोटी रुपयाचा निधी दिला गेला. त्या एक कोटीत काहीच होत नव्हतं, म्हणून ते रेंगाळलं रेंगाळलं. ते नंतर दोन हजार चौदाला त्याला निधी उपलब्ध झाला आणि तो निधीसुद्धा एका क्षणाला संपला आणि हे काम अर्धवट राहिलं. परवा जयश्रीताई ज्यावेळेला मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या भेटीला अनेक कामं घेऊन आल्या, त्यावेळेला प्रामुख्याने प्राधान्याने त्यांनी असं म्हटलं की बा बाकी आमची कामं बाजूला ठेवा, पण हे वसंतदादांचं स्मारक झालं पाहिजे. इमिजिएट मुख्यमंत्री महोदयांनी नगरविकासला आठ कोटीची सही केली. नगरविकासमधून हार्डली आठ दिवसामध्ये मी जी आर काढतो. ऑलरेडी जे पैसे उरले आणि व्याज असं म्हणून एक कोटी अकाउंटला शिल्लक आहेत, असे आठ आणि एक नऊ कोटीचं नव्याने टेंडर निघेल, त्यात जवळजवळ सगळी कामं पूर्ण होतील. पूर्ण झाल्यानंतर इतकं चांगलं ऑडिटोरियम, त्यानंतर एक्झिबिशन गॅलरी, इथलं कॅन्टीन, ह्या सगळ्याच गोष्टी नीट चालवायला द्यायला लागतील, हे मेंटेन करायला लागेल. आणि मग हे कलेक्टर ऑफिस करणार, महानगरपालिका करणार का टेंडर काढून एखाद्या एजन्सीला द्यावी, याचा निर्णय पूर्ण झाल्यानंतर करू. फेब्रुवारी महिन्यात टेंटेटिव्ह याचं उद्घाटन करण्याचं आज मी घोषित करतो, जेणेकरून आमच्या सगळ्यांवरच प्रेशर येईल की उलटं टाईमटेबल आखायला लागेल आणि त्याला स्वाभाविकपणे मुख्यमंत्री येतील. दुसऱ्याची समिती पण आता बरेच दिवस बदलली नाही, पतंगराव त्याचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे कलेक्टरांना मी सूचित केलं की नव्याने समिती करा, वसंतदादांच्या कुटुंबातल्या काही लोकांना त्यात इन्व्हॉल्व करा आणि वसंतदादांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी रोजचं मॉनिटरिंग करून हे February.
Bureau report, S B N Marathi, Sangli.